प्रत्येक प्रत्येक क्षण क्षण समाजासाठी विकासासाठी भंडारा शहरातील विकासाकरिता प्रभात क्रमांक एक मध्ये एक नवा चेहरा दिलीप सुरेश देशमुख युवा तडफदार नेतृत्व जनसामान्यांचा आवाज अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर होणारे बालविवाह बालविवाह रोखण्यासाठी जिल्हा प्रशासन अलर्ट मोडवर सर्व संबंधित प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत करणाऱ्यांवर होणार कार्यवाही बालविवाह होताना आढळल्यास वन झिरो नाईन एटवर करावा संपर्क माहिती सांगणाऱ्याचे नाव राहणार गोपनीय भारतीय संस्कृतीत विवाह प्रथा समाजामध्ये परंपरागत महत्त्वाची आणि सार्वतिक सार्वत्रिक क्रिया आहे अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर सामुदायिक तथा एकल विवाह समारंभ आयोजित केले जातात या समारंभात बालविवाह होण्याची शक्यता नाकारता येत नाही भंडारा जिल्हा हा बालविवाह मुक्त व्हावा याकरिता शासन स्तरावरून बालविवाह प्रतिबंध आदेश जिल्ह्यात लागू करण्यात आले आहे अक्षय तृतीयाच्या शुभमुहूर्तावर होणारे विवाह समारंभ सोहळ्यात होणारे बालविवाह प्रतिबंध करण्यासाठी बालविवाह प्रतिबंध अधिकारी यांच्या स्तरावरून प्रत्यक्ष मदत करणारे भंडारा जिल्ह्यातील लग्नपत्रिका छपाई करणारे प्रेस चालक मंडप डेकोरेशन चालक फोटोग्राफर आचारी मंगल कार्यालय लॉन सभागृह व्यवस्थापक बँडवादक कॅटरिंग चालक विविध जाती धर्मातील विवाह लावण्यात येणारी व्यक्ती यांनी विवाहाचे काम घेताना मुलीचे वय अठरा वर्ष पूर्ण व मुलाचे वय एकवीस वर्ष पूर्ण झाल्याची खातरजमा करूनच बालविवाह समारंभाची बुकिंग घेणे बंधनकारक करण्यात आले आहे की अक्षय तृतीया हा एक चांगला मुहूर्त आहे आणि आपल्या भारतीय समाजामध्ये फार काही वाईट रूढी परंपरा आहेत आणि अक्षय दिवशी एक वाईट रूढी परंपरा म्हणून बालविवाह मोठ्या प्रमाणात होता आणि हा बालविवाह होऊ नये आपला आपल्या भंडारा जिल्ह्यात तसाही फार कमी प्रमाणात बालविवाह होत आहे परंतु आपला भंडारा जिल्हा हा शून्य बालमुक्त जिल्हा व्हावा अशी आमची तयारी आहे आणि त्या ठिका त्याकरता जिल्ह्यातल्या सर्व आ, मंदिर देवस्थान आ, मंगल कार्यालय कॅटरिंग बँड पथक इत्यादी ज्या ज्या आस्थापना या बाल विवाह म्हणजे विवाह कामच्या कामात सहभागी होतात त्या सगळ्यांना आम्ही निर्देश दिलेले आहे की आपण ऑर्डर घेताना बालक आणि बालिकेची जन्मतारखे पाहूनच ऑर्डर घ्यावे अन्यथा आपणाला कारवाई करण्यात येईल आणि अशा प्रकारे प्रत्येक जिल्ह्यात पूर्ण प्रत्येक तालुक्यात सगळी तयारी सुरू आहे आणि ह्या ज्या जो तारखेला अक्षय तृतीया होणार आहे आहे त्या दिवशी शून्य बालमुख बालविवाह व्हावे या दृष्टीने पूर्ण आम्ही प्रयत्न करत आहे आणि हे शासनातर्फे जरी प्रयत्न होत असले तरी शासनाला एक शासनाला जर समाजांनी सहकार्य केलं तर नक्कीच हा समाजातील समाजाच्या सहकार्याने भंडारा जिल्हा आणि शून्य बालविवाहमुक्त जिल्हा नक्कीच करू याची मी शाश्वती देतो अक्षय कृती या शुभ मुहूर्तावर विवाह हे खूप मोठ्या प्रमाणात होतात त्या अनुषंगाने तिथे बालविवाह होण्याची शक्यता नाकारता येत नाही त्यासाठी मान्य जिल्हाधिकारी यांच्या निर्देशानुसार महिला व बालविकास विभागामार्फत जनजागृती कार्यक्रम राबवण्यात येत आहे बा भंडारा जिल्हा हा बालविवाह मुक्त व्हावा यासाठी तत्पर महिला व बालविकास विभाग स कार्यरत आहे जर बालविवाहाविषयी जर कोणाला माहिती गावा गावामध्ये मिळाली तर ग्रामस्थांनी तात्काळ ग्रामसेवक यांच्याशी संपर्क करावा ग्रामसेवक हा बालविवाह प्रतिबंधक अधिकारी म्हणून गावस्तरावरती घोषित करण्यात आलेला आहे किंवा जर अशी काही माहिती लोकांना मिळाली तर त्यांनी वन झिरो नाईन एट हा चाईल्ड हेल्पलाइन नंबर आहे यावरती सुद्धा ते संपर्क करू शकतात त्यांचं नाव हा पूर्णतः गोपनीय राहील आपको वीडियो पसंद आई हो तो लाइक कमेंट व शेयर करें और ऐसी ही खबरों को देखने के लिए सब्सक्राइब करें हमारे YouTube चैनल बुलंद आवाज को और आप हमारी वेबसाइट पर भी विजिट कर सकते हैं हमारी वेबसाइट है डब्ल्यू